दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. झाडं तोडणाऱ्या भ्रष्ट प्रशासनाचा, या झाडं तोडणाऱ्या भ्रष्ट प्रशासनाचा. गिरीश महाजनच्या बैलाला.
नाशिकच्या तपोवन परिसरामध्ये साधुग्राम उभारण्यासाठी लागणाऱ्या जागेसाठी महापालिकेनं वृक्षतोड करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र त्याला वृक्षप्रेमी नाशिककरांकडून मोठा विरोध करण्यात आला. त्यानंतरच अनेक राजकीय पक्ष देखील वृक्षतोडीला मोठा विरोध करत आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून आता तपोवन परिसरात आंदोलन करत वृक्षतोडीचा निषेध व्यक्त करत आंदोलन करण्यात येत आहे.
नमस्कार. दोन हजार सत्तावीस मध्ये नाशिक येथे कुंभमेळा होणार आहे आणि जसं की आपण बघितलं की दोन आठवड्यापूर्वी एन एम सी म्हणजे नाशिक अ, महानगरपालिका आणि तसंच आपलं महाराष्ट्र सरकार यांनी अ, सांगितलं की तपोवनामधले सतराशे ते अठराशे झाडं तोडण्यात येणार आहे. येथे अ, झाडं तोडून साधुग्राम उपस्थित करायचं आहे. पण खरं तर साधुग्राम आणि कुंभमेळा हे फक्त निमित्त आहे. यांना ही जमीन बळकावायची आहे सरकारला आणि त्यासाठी त्यांचा सगळा हा अट्टहास चालू आहे. आपण बघू शकतो की ज्या ज्या झाडांवर अशा क्रॉस खुणा केल्या त्या झाडं तोडणार आहे. त्यांनी असं सांगितलं की पाच वर्ष किंवा दहा वर्ष जुने जे झाड आहेत तेच आम्ही तोडणार आहे आणि एक झाड तोडलं तर आम्ही दहा झाड लावणार आहे. तर खरं तर तुम्ही दहा झाडं लावा नाही तर शंभर झाडं लावा, पण तुम्ही ते सांभाळणार आहे का हा मोठा प्रश्न आहे. तो प्रशासनाचे जर अ, असे नियम म्हणजे प्रशासन जर असे काही काही अ, गोष्टी ज्यांनी हानी होत असेल प्रदू म्हणजे अ, पर्यावरणाला, तर ही खूप चुकीची गोष्ट आहे. आणि हे तपोवन हे नाशिकची अ, एक ओळख आहे जी जिथे खूप साऱ्या साधू संतांनी तप केलेलं आहे. अ, रामा आपले प्रभू रामचंद्र जे आहे ते इथे राहून गेलेले वनवासामध्ये आणि हे जर तोडलं तर कुठे ना कुठे नाशिकची ओळख संपणार आहे आणि खूप मोठा प्र, प्र, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात अ, इथून आपल्याला ऑक्सिजन मिळतो आणि तोच ऑक्सिजन जर तुम्ही अ, तोच ऑक्सिजन तुम्ही जर तोडणार असेल किंवा जर तो ऑक्सिजन उपलब्ध नसेल तर नाशिकचं भविष्य हे नक्कीच अ, धोक्यात येऊ शकतं. धन्यवाद.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. तपोवन आमच्या हक्काचा.